नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती पंधरा दिवसात होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. यवतमाळ जिल्ह्यात दुष्काळी दुष्टचक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर केली. सहा वर्षाहून अधिकचा काळ लोटूनही या योजनेतील अनेक शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळाला नाही. या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्ती संदर्भात येत्या पंधरा दिवसात निर्णय घेण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. एकट्या यवतमाळ जिल्ह्यात या योजनेपासून वंचित शेतकऱ्यांची संख्या पन्नास हजारावर असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण शेतीविषयी अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला शेअर व सबस्क्राईब.